नमो शेतकरी योजना सातवा हप्त्याबद्दल महत्त्वाची बातमी बघा. दिनांक दोन सात दोन हजार पंचवीस रोजी नवीन अपडेट माहितीनुसार शेतकऱ्यांचे पैसे किती तारखेला मिळणार आहेत की मित्रांनो, नमो शेतकरी आणि शेतकऱ्यांसाठी आताची आनंदाची बातमी बघा. नमो शेतकऱ्यांच्या खात्यात आता पैसे पडण्यास सुरुवात. बघा बऱ्याच शेतकऱ्यांना अजूनही हप्ता मिळाला नाही. बघा शेतकऱ्यांचे दोन महिने झाले अजूनही पैसे मिळाले नाही आणि बघा त्यांच्या अडथळा खूप निर्माण होत आहे. तर बघा त्यांच्या आजच्या प्रश्नाचे उत्तर आपण व्हिडिओमध्ये पूर्णपणे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. तर बघा तुम्हाला कशा प्रकारे आणि कशामुळे तुमचे पैसे अजूनही दोन महिने झाले पण तुमच्या खात्यातनी पैसे पडलेच नाही, तर कशामुळे तुमचे पैसे पडले नाही, तर आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. या सगळ्या प्रश्नाचे उत्तर आपण आजच्या व्हिडिओच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा सर्वप्रथम तुम्हाला दोन कामही करायचे असेल तर बघा कामाशिवाय शेतकऱ्यांना खूप अडथळा येत आहे, त्यामुळेच बघा दोन महिने उशीर लागला आहे. बघा त्या बऱ्याच शेतकऱ्यांना अजूनही पुन्हा एकदा तपासणी होणार. बघा तुमची अर्जाची पुन्हा एकदा तपासणी होणार. त्यामुळे बघा शेतकरी मित्रांनो कोणते शेतकरी पात्र राहणार. <clears throat> बघा शेतकरी मित्रांनो आता पैसे मिळणारच पण बऱ्याच शेतकऱ्यांचे अपात्र ठरणार. बघा त्यामुळे बघा शेतकरी म्हणून कशा प्रकारे आता शेतकरी अपात्र ठरले जाणार आहेत. सर्वप्रथम बघा नमो शेतकऱ्यांना आता बघा तुमच्या खात्यातनी नेमकं पैसे किती हप्ता मिळणार. बघा तुम्हाला दोन हजार रुपये असा सातवा हप्ता तुम्हाला मिळणार आहे. बघा तुमच्या खात्यात नेमकी कोणत्या क्षणी आणि कोणत्याही मिळणार आहे. बघा कोणत्याही तुम्हाला क्षणी तुमचे पैसे मिळणार आहे. जर तुम्ही हे तातडीने जर हे झालं तर तुम्ही हे कामं नाही केले तर बघा लाभार्थ्यांनो तुमच्या खात्यातनी पैसे तर मिळणारच नाही. बघा उशीर लागणार आहे. बघा हे कामं जर तुम्ही तातडीनं आणि ताबडतोब सेकंदातनी तुमच्या खात्यातनी पैसे पडणार. बघा जर हे काम केलं तर तुम्ही बघा कोणते जर तुम्ही हे कामं कोणते आहात तर बघा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की बघा. आता बघा ज्यांनी आपल्या चॅनलला छोटासा सबस्क्राईब नाही केला असेल तर तेही बटन दाबूनच घ्या, कारण बघा या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आता तुमचे पैसे काही सेकंदातनी पडणारच आहात. तर बघा लाभार्थ्यांनो तुमचे पैसे आता कशा प्रकारे तुम्हाला मिळणार आहात. तर बघा सर्वप्रथम तुम्हाला पहिलं काम कोण कोणतं करायचं आहे. बघा तुमचं आधार कार्ड बँकेला जर लिंक नसेल तर चेक करा, कारण बघा ज्यांचं आधार कार्ड बँकेला लिंक नसेल तर बघा त्या शेतकऱ्यांना खात्याचे पैसे मिळणारच नाही. बघा सर्वप्रथम दुसरं म्हणजे की बघा शेतकऱ्यांना तुमचं जर के वाय सी फॉर्म बँकेला लिंक नसेल तर बघा त्याही त्याही शेत शेतकऱ्यांना पैसे मिळणारच नाही. तिसरं म्हणजे की बघा अंगठ्यावर पैसे निघत नसतील तर बघा त्यांनाही अजून पैसे मिळणार नाही, कारण बघा अपात्र ठरणार आहे. बघा तुमचं जर अंगठा येत नसेल तर तेही चेक करून घ्या एकदा ऑनलाईनवर. बघा आता दुसरं म्हणजे की बघा सर्व कामे आता तुम्हाला करणार आहे. बघा तिसरं म्हणजे की बघा आता तुम्हाला पंधरा म्हणजे की बघा दोन हजार पंधरापासून जर तुमचं आधार कार्ड काढलं असेल तर बघा तुम्हाला तुमचं आधार कार्ड जुनं म्हणून असं घोषित करण्यात येणार, कारण बघा हे कशामुळे ठरणार आहे.
तर बघा कारण बघा आता पूर्ण मशनी तपासणी करणार आहे. बघा आता अर्जाची तपासणी मशनीनुसार होणार आहे शेतकऱ्यांची. बघा अर्ज पूर्ण पहिले अधिकारी चेक करत होते, तर बघा त्यामुळे तुमचं तुम्हाला स्वीकारत जात होते. तर आता मशनीमुळे तुम्हाला थोडा अडचण येऊ शकते. जर तुम्ही पंधरा दोन हजार पंधरामध्ये जर आधार कार्ड काढलं असेल तर लवकरात लवकर बदलून घ्या किंवा अपडेट करून घ्या. या अपडेटमुळे तुम्हाला दोन ते तीन दिवसात तुमचे पैसे पडून जातील. बघा काही सेकंदात तुमचे पैसे आता खात्यातनी जमा पडणारच. बघा राहणार राहिला विषय बघा व्हिडिओला जर आपलं शेवट केला असेल तर बघा आपल्या शेतकरी मित्रांनो तुमचे पैसे आता खात्यातनी पडण्यास सुरुवातच होत आहे. तर आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून दिली आहे. बघा जर तुमचं हे काम जर लवकर नाही केले असेल तर ते हे करा, कारण बघा तुमचे पैसे आता कोणत्याही क्षणी पडणार आहात. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आपला व्हिडिओ कसा वाटला आता कमेंट बॉक्सवर तर नक्की.